चिकणी सुपारी अगं भेटकी दुपारी, सजली रूपाने किती कातील जवानी. चिकणी सुपारी अगं भेटकी दुपारी, सजली रूपाने किती कातील जवानी. तुझी नाजूक कंबर अगं एकच नंबर, मी तुझ्यावर फिदा असू दे माग 100. पोरगी नाही अप्सरा तू, मनामध्ये माझ्या बस.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel SP Editor YT. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला असणारे चिकणी सुपारी या ऑडिओवरती असणारे व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला सेक्युरिटी VPN open करून घ्यायचं आहे. सो ओपन करून घेऊयात. कनेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून VPN आपल्याला कनेक्टेड करून घ्यायचं आहे. कनेक्टेड करून झाल्याच्यानंतर जस्ट बॅक करून घेऊयात. त्यानंतर Capcut app open करून घ्यायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून तुम्हाला हवा आहे तो फोटो सिलेक्ट करून खालती तुम्हाला ॲड ऑप्शनचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर खालती तुम्हाला रेशोचा ऑप्शन भेटेल, 9.6 करून ओके करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून खालती तुम्हाला ट्रान्सपरन्सचा ऑप्शन भेटेल, त्यावरती रिसाईजमध्ये 9.6 करून फोटो हवे तसा ॲडजस्ट करून ओके करून स्क्रीनवरती ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. साईड क्लिक करून इथे तुम्हाला ओव्हरलेचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं मी बीटमार्ट व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर फोटोवरती क्लिक करून जेवढं बीटमार्ट व्हिडिओचं टायमिंग आहे तेवढंच फोटोचं ठिकाणी ठेवून एक्स्ट्रा पार्ट आपण स्प्लिट करून डिलीट करून घेऊयात. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, बीटमार्टवरती क्लिक करायचं, खालती तुम्हाला हॅशटॅग ऑडिओचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून व्हिडिओ टू ऑडिओ कनेक्ट करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला 20 दिशेपर्यंत झूम करून घ्यायचं आहे. सो झूम करून घेऊयात. स्टार्टिंगला आपल्या जास्त बीट असणार आहे, त्यामुळे स्टार्टिंगला आपण 20 दिशेपर्यंत झूम करून घेऊयात. त्यानंतर जिथे आपली बीट चेंज होताना दिसेल तिथे यायचं आहे, फोटोवरती क्लिक करून फोटोला आपल्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे स्प्लिट करून घेऊयात. त्यानंतर 3 सेकंडच्या इथं आल्याच्या नंतर आपण 15 दिशेपर्यंत झूम करून घेऊयात. थोडं झूम कमी करून घेऊयात. इथून पुढे आपल्या जास्त मोठे बीट असणार आहेत, तर पटपट स्प्लिट करून घेऊ. ओके, तर आपलं स्प्लिट करून झालेलं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्याच्या नंतर बीटमार्ट व्हिडिओवरती क्लिक करून घेऊयात. त्यानंतर खालती तुम्हाला रिप्लेसचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून मी इथे एक इमोज PNG दिली, तो PNG add करून घ्यायचा आहे. PNGला वरच्या कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट करून झाल्यानंतर ह्याचं टायमिंग स्टार्टिंग टू एंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड क्लिक करून घेऊयात. एक नंबर लेटच्या फोटोवरती क्लिक करून इथं आपल्याला ॲनिमेशन द्यायचे. ॲनिमेशन देण्यासाठी आपण आधीचा प्रोजेक्ट ओपन करून घेऊया. सो तिथं मी ॲनिमेशन इफेक्ट सगळं ॲड केलेलं आहे. प्रोजेक्ट ओपन करून घेऊयात. त्यानंतर इथे 15 दिशेपर्यंत झूम करून घेऊयात. एक नंबर लेटच्या फोटोवरती क्लिक करून घेऊयात. ॲनिमेशनवरती क्लिक करूयात. इथे तुम्हाला कॉम्बोमध्ये पेंडुलम 1 ही ॲनिमेशन द्यायचे आहे. त्या पुढच्या लेअरवरती पेंडुलम 2 ही ॲनिमेशन द्यायचे. तर स्टार्टिंगला आपले जे 10 फोटो स्प्लिट केले आहेत छोटे छोटे, 0 सेकंड तो 3 सेकंडच्या आधीचा डॉट तिथपर्यंत आपल्याला पेंडुलम 1 2 ही ॲनिमेशन ओके करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं आपल्या 3 सेकंडचा पुढचा जो डॉट दिसतोय आधीचा, तिथून इकडं आपल्याला पेंडुलम 1 2 हे ॲनिमेशन देता यायचे. त्यानंतर 3 सेकंडच्या खालचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून घेऊयात. ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोमध्ये इथे तुम्हाला यो यो 2 हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचं. त्या पुढच्या लेअरवरती इथे तुम्हाला इनमध्ये ट्रिपले वेब हे ॲनिमेशन भेटेल. त्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये इथे तुम्हाला इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करून त्या ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेपले ही ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूया, तिथे तुम्हाला कॉम्बोमध्ये बाउन्स 1 हे ॲनिमेशन भेटेल. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात, ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे वेव अँड स्लाइड हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचं. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात, इथे तुम्हाला इनमध्ये पेडलिंग ही ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती कॉम्बोमध्ये स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट हे ॲनिमेशन भेटेल. त्यानंतर त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात, ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे तुम्हाला फेलिंग हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती स्लिप अँड स्लाइड 1 हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये झूम 1 हे ॲनिमेशन भेटेल. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात, ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये झूम 2 हे ॲनिमेशन द्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात, ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये बाउन्स 1 हे ॲनिमेशन ओके करून घ्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात, इथे तुम्हाला कॉम्बोमध्ये इथे तुम्हाला फ्लॅश इन्लार्जमेंट 1 हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती कॉम्बोमध्ये ट्रेन 4 हे ॲनिमेशन द्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात, इथे तुम्हाला ॲनिमेशनमध्ये इनमध्ये अनफोल्ड हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून 5 सेकंडवरती ठेवून घ्यायचे. त्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचे. कॉम्बोमध्ये तुम्हाला पेंडुलम 1 हे ॲनिमेशन 5 सेकंडवरती ठेवून ओके करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करून घेऊयात. इथे तुम्हाला ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये वेव ॲम्प्लिफिकेशन हे ॲनिमेशन देऊन ओके करून घ्यायचे. ओके, तर आपले ॲनिमेशन देऊन झाले. त्यानंतर इफेक्ट ॲड करून घेऊयात. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्ट लाईननंतर इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. 1 नंबर लेअरच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये इथे तुम्हाला गोष्ट ह्या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमध्ये स्पीड तुम्हाला 100, कलर 100वरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आपल्याला 0 सेकंडपासून 30 सेकंडच्या आधीचा जो डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट करून झाल्याच्यानंतर साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करायचं. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये लाईट इफेक्टमध्ये मिट्यूड ह्या नावाने भेटून जाईल. स्पीड 33वरती ठेवून ॲटमॉस्फिअर आपल्याला 100 करून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आपल्याला 3 सेकंडच्या आधीच्या डॉटपासून 5 सेकंडच्या आधीची बीट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं. साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये भेटून जाईल. होरिझॉन्टल ओपन ह्या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचं आहे. त्याचा टाईम आपल्याला 5 सेकंडच्या आधीचा डॉट आहे तिथपासून 6 सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये लाईट इफेक्टमध्ये पिंक ब्लिंकर्स या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून घ्यायचे. इंटेन्सिटी आपल्याला 40वरती ठेवून ओके करून घ्यायचे. त्यानंतर ह्याचा टाईम आपल्याला 5 सेकंडच्या आधीच्या डॉटपासून 7 सेकंडमध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालती ऑब्जेक्टमध्ये अप्लाय टू ऑल व्हिडिओ करून ओके करून घ्यायचं आहे. तर पुढच्या इफेक्टवरती क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये प्रो ऑप्शनमध्ये ग्लोविंग डेबलेस या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून घ्यायचे. ॲडजस्टमध्ये कलर आपल्याला 600वरती ठेवून इंटेन्सिटी 50 ठेवून साईज आपल्याला 20वरती ठेवून तुम्हाला हवा तसा चेंजेस करून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आपल्याला 6 सेकंडपासून 7 सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर साईड क्लिक करून त्याच्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्टसुद्धा बॉडी इफेक्टमध्ये तोच इफेक्ट असणार आहे. प्रो ऑप्शनमध्ये ग्लो विंडो प्लेस इथे आपले कलर चेंज करून घ्यायचे, 100वरती ठेवून ओके करून घ्यायचे. त्याचा टाईम आपल्याला 7 सेकंडपासून 8 सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर साईड क्लिक करून त्याच्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्टसुद्धा तोच इफेक्ट असणार आहे ग्लो विंडो प्लेस. इथं आपले कलर्स आपल्याला 18वरती ठेवून घ्यायचे आणि ओके करून घ्यायचं. ह्याचा टाईम आपल्याला 8 सेकंडपासून 9 सेकंडच्या पुढचा डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. साईड क्लिक करून त्याच्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करून घेऊयात. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये लाईट इफेक्टमध्ये मिटीवर ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड 33वरती ठेवून ओके करून घ्यायचे. ह्याचा टाईम आपल्याला 9 सेकंडच्या पुढच्या डॉटपासून 11 सेकंडचा पुढचा डॉट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. त्यानंतर साईड क्लिक करून घेऊयात. त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्टसुद्धा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लाईन्समध्ये मेकॅनिकल ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड आपल्याला 38वरती ठेवून व्हर्टिकल 50वरती ठेवून हवे तसा चेंजेस करून ओके करून घ्यायचं आहे. याचा टाईम आपल्याला 9 सेकंडच्या पुढच्या डॉटपासून 10 सेकंडच्या पुढच्या डॉटपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा सुद्धा व्हिडिओ इफेक्टमध्ये ग्लोविंग लाईन्समध्ये इलेक्ट्रिक शॉक ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून स्पीड आपल्याला 35वरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आहे आपल्याला 10 सेकंडच्या पुढच्या डॉटपासून 11 सेकंडच्या पुढचा जो डॉट.